श्री बाळूमामा प्रसन्न. बाळूमामा आज म्हणत आहेत, माझ्या मुला, आजचा हा संदेश वगळू नकोस. यामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. त्यामुळे हा संदेश पाच मिनिटापर्यंत ऐक आणि जमल्यास हा संदेश पूर्णपणे ऐकलास तर तुझे भाग्य निश्चितपणे चमकेल. हा माझा आज तुला शब्द आहे. माझ्या बाळा, आयुष्यात तुला तणाव, दुःख, वेदना, संकट अशा समस्यांना सामोरं जावं लागलं हे मला माहीत आहे आणि तू त्यावर मातसुद्धा केली आहेस. mama म्हणतात, आजपर्यंत तुम्ही ज्या परिस्थितीत अडकला आहात तर त्या परिस्थितीतून बाहेर येण्याची वेळ आज आली आहे. म्हणून या संदेशाकडे दुर्लक्ष करून पुढे जाऊ नकोस. mama म्हणतात, अरे मुला, तुझे आयुष्य खूप मौल्यवान आहे रे. तुझ्या आयुष्यातील दुःख, त्रास, वेदना, तेच तेच संकट, पुन्हा पुन्हा तेच तेच पाहून तुला खूप कंटाळा आला आहे रे. परंतु बाळा, ते दुःख तुला खूप त्रास देत आहे हे मलाही माहीत आहे. परंतु आज तुझी वेळ आली आहे. मी तुला आज संकटातून निश्चितपणे मुक्त करेन, जे की तुझ्या आयुष्यात ते संकट पुन्हा पुन्हा कधीच येणार नाही. mama सांगतात, माझ्या बाळा, आज मी तुझ्याकडे आलो आहे कारण तू खूप मोठ्या आणि भयंकर संकटात अडकला आहेस. त्यामुळे मला आज तुझ्याकडे यायला भाग पडले आहे. आता मी तुला संकटातून बाहेर काढेल. तुला स्वतःचे जीवन खूप कठीण वाटत आहे. तुझे आयुष्य तुला नको नकोसे वाटत आहे. जीवन जगण्याची आशा तू पूर्णपणे सोडली आहेस. परंतु मला आज तुला काहीतरी प्रश्न विचारायचे आहेत. जर का तू माझ्या प्रश्नाचे उत्तर the less तर तू सध्या परिस्थितीला ज्या संकटात अडकला आहेस त्या संकटातून मी तुझी मुक्तता करीन. आयुष्यात तुम्ही लक्षात घेतले असेल की सर्वात जास्त तुम्ही दुःखात तेव्हाच असता की जेव्हा तुम्ही खूप मोठ्या तीव्र संकटात अडकला असता. आणि खरंच अशा प्रकारे घडते, कारण त्यावेळी सर्व संकटे आपल्या आयुष्यात येतात आणि आपली परीक्षा घेतात आणि म्हणूनच याला जीवन म्हणतात. जेव्हा तुम्ही या संकटाच्या परीक्षेत यशस्वी व्हाल आणि एक एक करून प्रत्येक संकटाला पराभूत कराल, तेव्हाच तुम्ही तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीवर विजय मिळवू शकाल. प्रत्येक गोष्टीवर विजय मिळवण्यासाठी कमेंटमध्ये बाळू मामा is great असे टाईप करून हा संदेश पुढे पाच जणांना शेअर करा आणि बाळूमामांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या.
चला तर मग आता बाळूमामा तुम्हाला आज प्रश्न विचारत आहेत. माझ्या बाळा, आयुष्यात तू ज्यावेळी खूप जास्त तीव्र संकटात असतोस तेव्हा तुझ्या आयुष्यात आणखीन सर्वात जास्त आणि मोठे संकट का येतात आणि तुझ्यासोबत असे का बरं घडते याचे कारण तुम्ही जाणून घेतल्यानंतर तुम्ही स्वतःमध्येच स्वतःला प्रश्न विचारण्यास सुरुवात कराल आणि जेव्हा तुम्ही असे कराल तेव्हाच तुम्हाला तुमच्या आयुष्यात सर्व प्रश्नाची उत्तरे निश्चित मिळतील. माझ्या मुला, तू तुझ्या आयुष्यात लक्षात घेतले असेल की तू तुझ्या आयुष्यातील ध्येयाकडे वाटचाल करताना तुझी पावले तुला अनेक वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जातात की जी तुम्ही तुमच्या आयुष्यात पहिल्यांदाच पाहिलेली असतात आणि ते तुमच्यासमोर येतात. त्यावेळी देव तुम्हाला पर्याय देतो आणि तुम्ही त्या पर्यायापैकी एक पर्याय निवडता, जो की तो तुम्हाला तुमच्या आयुष्यात उंच शिखरावर योग्य मार्गाने घेऊन जातो. पण बाळा, लक्षात ठेव, जेव्हा तू तुझ्या ध्येयाकडे वाटचाल करतोस आणि आयुष्याच्या सुरुवातीलाच जर तू मोठ्या प्रमाणात खूप चिडचिड करत असशील तर तुला तुझे संपूर्ण आयुष्यभर चुकीच्याच मार्गाने घेऊन जाईल, हे मात्र लक्षात ठेव. म्हणून बाळा, कुठलेही काम करत असताना प्रामाणिकपणे, सावकाशपणे, योग्य दिशेने सत्कर्मानेच कर. माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे रे, हे लक्षात ठेव. मुखामध्ये माझं नामस्मरण ठेव. तू तुझ्या आयुष्यात निश्चितपणे यशस्वी होशील, हा माझा शब्द आहे बाळ. जर तुम्ही मामांच्या या म्हणण्यावर सहमत असाल तर आत्ताच हा संदेश शेअर करून आपल्या चॅनलला समर्पण करा. मामा म्हणतात, जिथून तुमच्या आयुष्यातील सर्व आनंद, सुख, समृद्धी हिरावून घेतात तो काळ तुमच्यासाठी खूप वेदनादायक असतो. त्यामुळे तुम्ही जेव्हाही नवीन सुरुवात कराल तेव्हा ती सुरुवात तुम्हाला कोणत्या दिशेने घेऊन जात आहे याचा तुम्ही नीट पुन्हा पुन्हा विचार करावा, हेच आज माझे तुम्हाला सांगणे आहे. मित्रांनो, बरेच काही आपले मामांचे भक्त आहेत. ते आयुष्यात कुठलीही नवीन सुरुवात करत असताना कुठल्याही प्रकारचा विचार न करता तुमच्या आयुष्याची सुरुवात करता. त्यामुळे तुम्हाला खूप मोठ्या गंभीर परिणामांना सामोरं जावं लागतं. मग त्यानंतर तुम्ही पश्चाताप करता आणि मग संपूर्ण आयुष्य चुकीच्या दिशेने वाटचाल करतं आणि पुन्हा रडत बसण्याची वेळ येते.
म्हणूनच mama सांगतात, ज्या जीवनाला चाक नाहीत ते जीवन व्यर्थ आहे. म्हणून माझ्या मुलांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जशी गाडी चाकाशिवाय पुढे जाऊ शकत नाही, तसेच तुमचे जीवन काही केले तरीही ध्येयाशिवाय पुढे जाऊ शकत नाही. तुमच्या आयुष्यात तुम्हाला वारंवार दुःख, त्रास, वेदना हे तुम्हाला तुमच्या कृतीमुळेच उद्भवत असते, हे लक्षात ठेवा. mama म्हणतात, माझ्या मुला, मला माहीत आहे तुला तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही मिळवायचे आहे. तुझे खूप मोठे स्वप्न आहेत, तुझ्या खूप मोठ्या इच्छा आहेत, परंतु तू त्याच स्वप्नाच्या दिशेने प्रामाणिकपणे कार्य कर, ज्यामुळे तू तुझ्या आयुष्यात सर्व काही हवं ते मिळवू शकशील. मित्रांनो, आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. mama आपल्याला नेहमी सांगतात, माझ्या बाळा, कुठलंही काम करत असताना तू इतरांना सांगू नकोस, कारण जर तू असे केलेस तर लोक तुझी चेष्टा करतील. त्यामुळे कुठलेही कार्य करत असताना तू लोकांना सांगू नकोस. आयुष्यात नुसते स्वप्न पाहू नका, तर त्या स्वप्नांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न करा. म्हणूनच mama म्हणतात, माझ्या मुला, जेव्हा तू जाशील काळोखात तेव्हा सावलीही सोडेल तुझी साथ, तेव्हा मामाच पकडतील तुझा हात. हा माझा शब्द आहे. परंतु त्याच उलट जेव्हा तुम्ही प्रकाशाच्या दिशेने चालता तेव्हा सावलीही तुमचा पाठलाग करत असते. म्हणून जीवनात असे कार्य करा की यश तुमच्या पाठीमागं लागलं पाहिजे. अशा आपल्या सेवेची आणि कर्माची ताकद असली पाहिजे, हे लक्षात ठेवा. जर तुम्ही आज एका छोट्याशा कामाची सुरुवात केली आणि खूप काळ खूप मेहनत केली तर त्याचं तुम्हाला त्या मेहनतीच्या दुप्पट मिळेल. माझ्यासोबत प्रार्थना करा. प्रिय पिता, परम परमात्मा परमेश्वरा, आज मला जागे केल्याबद्दल दुसऱ्या दिवसासाठी मी तुमचे आभार मानतो. सूर्योदय, निसर्गाचे सौंदर्य आणि पक्ष्यांच्या गाण्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद करतो. तू माझा पिता आहेस, नेहमी मायेने आणि कृपेने परिपूर्ण आहेस. मला तुझ्या राज्यात आणखीन एक दिवस जगण्याची परवानगी दिल्याबद्दल मी तुझी प्रशंसा करतो. कुटुंब आणि मित्रांच्या भेटवस्तूबद्दल धन्यवाद प्रभू.
त्यांना माझ्या हृदयाच्या जवळ धरून आशीर्वाद द्या, कारण तुम्ही दिलेल्या सर्व चांगुलपणाला ते पात्र आहेत. आज मी चूक केली असेल तर क्षमा करा. निर्णय घेताना मला मार्गदर्शन केल्याबद्दल धन्यवाद. mama म्हणतात, मी तुझ्यासाठी स्वर्गाच्या खिडक्या उघड्या करीन. मी तुला इतके विपुल आशीर्वाद देईन की तुला ते समाविष्ट करण्यासाठी संघर्ष करावा लागेल. आपण ज्यासाठी मनापासून प्रार्थना केली आहे ते सर्व प्रकट होण्याच्या मार्गावर आहे. देव तुमच्यावर प्रचंड आशीर्वादाचा वर्षाव करण्यास तयार आहे. देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे, तुमचे अश्रू पाहिले आहेत. सांगितल्याप्रमाणे तो तुम्हाला बरं करेल, सर्व काही तुमच्या मनासारखंच करेल. mama म्हणतात, तुम्ही करत असलेल्या सर्व गोष्टी मला माहीत आहेत, म्हणून मी तुमच्यासाठी हृदयाचा एक दरवाजा उघडला आहे जो कोणीही बंद करू शकत नाही. तुमचा भावनिक आणि शारीरिक थकवा मान्य करून परमेश्वर तुमच्याशी बोलत आहे. अद्याप आपण धीर धरून पुढे जात राहणे आवश्यक आहे. तो तुम्हाला त्याचे सामर्थ्य आणि कृपा देईल. देवाला माहीत आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीत संयम ठेवला आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवा. तुमचा संयमाचा प्रत्येक क्षण पुरस्कृत होईल. फक्त देवावर श्रद्धा ठेवा. mama सांगतात, तुमच्या स्वप्नांच्या दिशेने आत्मविश्वासाने पुढे जा आणि तुम्ही ज्या आयुष्याची कल्पना केली आहे तेच आयुष्य जगा. आयुष्य बदलण्यासाठी वेळ सर्वांना मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी आयुष्य पुन्हा मिळत नाही. आणि देव जेव्हा तुमच्यासाठी पुढचे दार उघडेल तेव्हा तुम्हाला समजेल की शत्रूने तुमच्याशी इतके भयंकर युद्ध का केले होते. मागे जाण्याचे लक्षात ठेवा आणि देवाला नियंत्रण मिळू द्या. आपली इच्छा लवकरच पूर्ण होणार हा विश्वास मनात ठेवा आणि मामांवर निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ मिळणारच. विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला कुणाचे पाय धरण्याची गरज भासत नाही.
अभिनंदन, कारण तुम्ही हा माझा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात. आता तुमचा दुष्काळ संपला आहे. देव तुम्हाला आशीर्वाद, आनंद, उपचार, नवीन संधी आणि अनुकूलतेचा वर्षाव करणार आहे. तुम्ही ज्यासाठी माझ्याकडे प्रार्थना करत आहात ते सर्व तुमच्याकडे येत आहे. आज रात्री चांगली झोप झोपा, तणाव जाऊ द्या, आशीर्वाद वाहू द्या. ही देवाची योजना आहे. उद्या सकाळी तुम्हाला मिळणारी पहिली गोष्ट म्हणजे एक चमत्कार. या दिवसासाठी देवाला धन्यवाद दिल्याशिवाय जाऊ नका. खूप लवकर तुम्हाला हवे ते सर्व मिळेल. हा संदेश ऐकताना तुमच्या स्वप्नातील जीवन तुमचे वास्तव्य बनवेल. बाळूमामांचा हा शक्तिशाली संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाळूमामांची कृपा सदैव तुमच्यावर राहो हीच सद्गुरू चरणी प्रार्थना. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.